मध्ये हे दोन्ही द्रावण मिक्स करून आपण पाण्यातूनच देखील सोडू शकतोय आणि नाही तर पाऊस चालू असताना किंवा पाऊस उघडला तर त्याच्यानंतर देखील आपण याची फवारणी करायची आहे, पण ती दाट स्वरूपात फवारणी करायची. जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Milindbhor या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज पाहू शकताय मी माझ्या कांद्याच्या रोपाच्या शेतामध्ये आहे आणि आज जी माहिती आहे तर ती कांदा रोपाची जी मर आहे, त्याच्यानंतर कांदा रोपाचे जे शेंडे वरून खाली पिवळे पडत चाललेत आणि विशेष म्हणजे महत्त्वाची गोष्ट जी जमिनीतली जी बुरशी आहे तर त्याच्यामुळे आपल्या कांद्याच्या रोपाचं आहे तर ते मुळ्या ह्या सडत चालल्यात किंवा त्याला बुरशी पकडली. तर अशा वेळेस आपण काय करायचे, कोणती फवारणी करायची आणि कोणती औषधं घ्यायची, तर ती आज मी महत्त्वाची तुम्हाला व्हिडिओ सांगतोय. कारण ही फवारणी मी स्वतः माझ्या शेतामध्येच असल्यामुळे आत्ता मी ही फवारणी घेतलेली आहे आणि पाहू शकता कशा पद्धतीने मला रिझल्ट आलेला आहे. कारण मी जी फवारणी घेतली आणि मला जो रिझल्ट येतोय तर त्याच्याच मी व्हिडिओ बनवतोय आणि तुम्हा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतोय. तर शेतकरी बांधवांनो, वेळ वाया न घालवता मी तुम्हाला या फवारणीची माहिती सांगतोय. तर मेन म्हणजे आपली ही कांद्या रोपाची जी मर होते, शेंडेवरून खालीपर्यंत बुडापर्यंत जे पिवळे होत चाललेत, तर पाहू शकताय हे बघा, ही जी कांद्याचं रोप आहे तर हे जे शेंडे आहेत शेंड्यापासून तर खालपर्यंत ही जी पिवळेपणा आलेला आहे आणि खाली बुडाला कोणत्याही प्रकारे मुळ्या राहिलेल्या नाही, एकदम छोट्या छोट्या मुळ्या राहिलेल्या आहेत, बुरशी पकडलेली आहे. त्यामुळे जमिनीतली बुरशीमुळे आपल्या खाली मुळ्या राहिलेल्या नाही आहे. तर याला आपल्याला उपाययोजना काय करायची, तर शेतकरी बांधवांनो सर्वप्रथम आपल्याला जी याला आपल्याला जी फवारणी करायची तर ती म्हणजे रेडोमिल गोल्ड याची मी स्वतः फवारणी केलेली आहे, माझ्या स्वतःच्या अनुभवावरून तुम्हाला सांगतोय. आणि त्याच्यानंतर ह्युमिक ॲसिड 98% हे जे ह्युमिक ॲसिड आहे तर हे घ्यायचे, कोणत्याही कंपनीचं घ्या पण 98% असणारं हे ह्युमिक ॲसिड घ्यायचे आणि याला रेडोमिल याची एक आपल्याला पुडी घ्यायची आहे. प्रति पंप 40 ग्रॅम आपल्याला ह्युमिक ॲसिड घ्यायचे एका पंपाला, बॅटरी पंप किंवा पेट्रोल पंप असला तरी चालेल, 20 लिटरच्या किंवा 15 लिटरच्याला 40 ग्रॅम ह्युमिक ॲसिड घ्यायचे. आणि त्याच्यानंतर आपल्याला रेडोमिल गोल्ड आहे, हे जे रेडोमिल आहे तर याच्यामधली एक पुडी आपल्याला प्रति पंपाला घ्यायची आहे आणि याची आपल्याला फवारणी करायची आहे. तर विशेष म्हणजे आपण याला खालून देखील हे सोडू शकतोय आणि ही जी औषधं आहेत रेडोमिल आणि ह्युमिक ॲसिड हे खालूनच सोडण्यासारखं आहे, कारण जमिनीतली जी बुरशी आहे तर ती कायमस्वरूपी नष्ट करण्यासाठी आपल्याला हे खालून सोडायचं. पण आता सध्या काय झाले, सगळीकडे पाऊस चालू आहे आणि कांद्या रोपाची जी मर आहे तर ती होण्याचं जास्त प्रमाण चालू आहे. त्यामुळे मी स्वतः जे पावसात देखील ही फवारणी केलेली आहे, हीच फवारणी पावसात केलेली आहे. त्यामुळं तुम्हाला जर फवारणी करायची असेल तर याची 100% पावसात किंवा पाऊस उघडल्यावर याची फवारणी करा आणि याचा दाट स्प्रे झाला पाहिजे. परत एकदा लक्ष द्या शेतकरी बांधवांनो, आपल्याला हे ह्युमिक ॲसिड आणि रेडोमिल गोल्ड हे दोन्ही हे 40 ग्रॅम घ्यायचे आणि रेडोमिलची एक पुडी घ्यायची. आणि याच्याबरोबर आपल्याला स्टिकर आहे, तर स्टिकर याला 5 ml प्रति टाकीला टाकायचे. कारण मला जो रिझल्ट आलाय तर तोच मी तुमच्यासमोर मांडतोय. माझं रोप पाहू शकताय कशा पद्धतीने हिरवगार देखील झालेलं आहे आणि कुठल्याही प्रकारचे स्पॉटिंग वगैरे किंवा करपा वगैरे ह्या गोष्टी नाही आहेत. तर बरेच शेतकऱ्यांना असा प्रश्न पडला असेल की आम्ही खालून देखील सोडू शकतोय, पण खालून देखील पण सोडू शकताय, वरून देखील फवारणी करू शकताय. तर मला जो रिझल्ट आलाय तोच मी तुम्हाला सांगितला आहे. त्यामुळं कांद्या रोपाची जी मर आहे, खाली जमिनीतून जी बुरशी तयार झाली आहे, तर त्याच्यावर हा मी उपाय तुम्हाला सांगितलेला आहे. तर यासाठी तुम्ही ही फवारणी करू शकताय. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट्स करा की तुमचं किती रोप आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.